व्हिडिओच्या माध्यमातून संदेश आम्ही असा देऊ इच्छितो आहे की कालची जो जनता दरबार चौदा तारीखला अ, जनता दरबार ओरोस येथे झाला होता, पालकमंत्र्यांनी ज्याचं आयोजन केलं होतं, त्या दरबारामध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ सासोलीचे उपस्थित होतो. आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि आमचे सासोलीच्या सनदी संदर्भात जे जे आमच्यावरती प्रशासनाने अन्याय केला याचे सर्व रितसर तक्रारी अर्ज आम्ही त्या ठिकाणी सादर केलेत. आणि आम्हाला आशा आहे की पालकमंत्री साहेब ज्या पद्धतीने भूमिपुत्रांच्या पाठीशी उभे राहतात ते निश्चितच हे जे चुकीच्या पद्धतीनं ज्या आमच्यावर अन्याय करण्याकारक काम केलं गेलं आहे त्यांच्यावरती कारवाई करतील. अ, आणि आम्हाला आशा आहे की पालकमंत्र्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि जे आमचे नि अर्ज आहे ते निकाली, कारण त्यांनी आम्हाला शब्दसुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे की निश्चितच आपण आपल्या अर्जावरती विचार केला जाईल म्हणून. अ, त्याचप्रमाणे इतर अ, जोपर्यंत पालकमंत्र्यांचा आदेश आम्हाला येत नाही किंवा पालकमंत्री आमच्या अर्जावरती विचार करत अ, करत नाही तोपर्यंत आम्ही कुठच्याही यापुढे मीटिंग्स किंवा कुठच्याही अ, समझोते किंवा कुठच्याही गोष्टीला आम्ही या ठिकाणी जाणार नाही आहोत. ज्यावेळी पालकमंत्र्यांचा आम्हाला निर्णय येईल त्याच्यानंतरच आम्ही पुढचा निर्णय काय ते असेल आमचा जो असेल तो सर्वांनी एकत्र बसून आम्ही करणार आहोत. त्यामुळे कुणीही इतर गोष्टींवरती लक्ष देऊ नये. आम्ही सर्वजण एक आहोत आणि आमचं एकमेव ध्येय आहे ते म्हणजे ज्यांनी ज्यांनी सासोली ग्रामस्थावरती अन्याय केला आहे त्यांच्यावरती कारवाई होणे हा आमचा एकमेव हेतू आहे आणि तो आम्ही पूर्ण होईपर्यंत मागे सार हटणार नाही आहोत आणि पालकमंत्र्यांच्या अ, आशीर्वाद आमच्यासोबत राहील अशी आम्ही आशा बाळगतो. धन्यवाद.